डोसे कसे असावेत? असे मऊ, लुसलुशीत आणि भरपूर जाळीदार. कोणालाही डोसे तुम्ही दिले ना खाण्यासाठी तर त्याला कळणारच नाही की हे उपवासाचे डोसे आहेत. आपण तांदूळ व डाळ भिजवून जसे डोसे बनवतो ना, त्यापेक्षा हे उपवासाचे डोसे भरपूर मऊ आणि लुसलुशीत आणि तितकेच जाळीदार बनतात. यावरची जाळी पाहूनच तुम्हाला समजलं असेल की आपले डोसे किती जबरदस्त बनले आहे. जास्त साहित्य न वापरता झटपट हे उपवासाचे डोसे आणि त्यासोबत खाणारी चटणी कशी बनवायची हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. खरं सांगू तर नेहमीच्या डोशांना सुद्धा इतकी जाळी पडत नाही असे हे जाळीदार उपवासाचे डोसे तुम्ही उपवास असो वा नसो कधीही मनसोक्त खाऊ शकतात. चला मग करूया सुरुवात आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. इथे मी एकसारख्या वाटीने एक वाटी वरई आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. हे डोसे बनवण्यासाठी प्रमाण मात्र असंच ठेवा, जितकी वरई म्हणजे ज्याला आपण भगर बोलतो ती घेणार त्यापेक्षा अर्ध प्रमाण तुम्हाला साबुदाणा घ्यायचा आहे. आता पातेल्यामध्ये वरई काढून घेऊ आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये साबुदाणा काढून घेऊ. आता वरई आणि साबुदाणा 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी वरई व साबुदाणा धुवून घेतला आहे. आता यामध्ये पाणी घालून घेऊ. तर वरईमध्ये थोडं जास्त पाणी घातलं तरी चालेल, म्हणजे ती छान भिजली जाईल. मात्र साबुदाण्यामध्ये पाणी भरपूर न घालता फक्त साबुदाणा पाण्यामध्ये बुडेल इतकंच पाणी ठेवायचं. जास्त पाणी ठेवलं तर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण हे वाटायला घेऊ त्यामध्ये जास्त पाणी असल्यामुळे आपलं पीठ हे पातळ होऊ शकतं आणि जर आपलं पीठ पातळ झालं तर आपले डोसे हे व्यवस्थित बनणार नाही. तर बघा, फक्त साबुदाणा पाण्यात राहून अगदी किंचित पाणी वर आहे इतकंच पाणी मी ठेवलं आहे. आता यावर झाकण ठेवून रात्रभर हे छान भिजवून घ्यायचं. रात्रभर भिजत ठेवल्यावर वरई आणि साबुदाणा छान भिजला गेला आहे. हे पहा, साबुदाण्यामध्ये कमी पाणी असल्याने छान असा नरम झाला आहे आणि मोकळा मोकळा झाला आहे. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी असा मोकळा साबुदाणा झाला की खिचडी आपली चिकट होत नाही. वरईसुद्धा छान भिजली आहे. आता यामध्ये हे वरवर जितकं पाणी दिसत आहे हे सर्व काढून घेऊ. वरईमध्ये जितकं वर पाणी होतं आपण ते काढून घेतल्यावर यामध्ये फक्त 3 ते 4 टेबलस्पून इतकंच पाणी आहे. आता आपल्याला या पाण्यामध्येच ही वरई छान बारीक करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा घालून घेऊ. यामध्ये आता मी पाणी न घालता सुरुवातीला वाटून घेणार. तर इथे सुरुवातीला पाणी न घालताच थोडं फिरवून घेतल्यावर आता यामध्ये अगदी थोडं पाणी म्हणजेच 2 ते 3 चमचे इतकं पाणी घालून घ्यायचं आणि छान बारीक वाटून घ्यायचं. जसं आपलं डोशाचं पीठ असतं ना तसंच बारीक वाटायचं.
पाहू शकता छान बारीक असा साबुदाणा वाटून घेतला आहे. आता पातेल्यामध्ये वाटून घेतलेलं हे साबुदाण्याचं मिश्रण काढून घेऊ. सुरुवातीला जास्त पाणी घातलं ना तर असा हा साबुदाणा बारीक होत नाही आणि पाणी जास्त झालं तर डोसे नीट होणार नाही. तर साबुदाणा मस्त असं बारीक वाटून झाला आहे. आता याच भांड्यामध्ये आपण वरई घालून घेऊ. तर इथे मी वरईमध्ये पाणी अजिबात घालणार नाही. यामध्ये जितकं 3-4 टेबलस्पून पाणी आहे त्यामध्येच आपण शक्यतो बारीक करून घ्यायचं. अगदीच आपल्याला असं वाटलं की पीठ खूप घट्ट आहे त्यावेळेस तुम्ही 1-2 टेबलस्पून पाणी वाढवू शकतात, पण शक्यतो सुरुवातीला पाणी न घालताच वरईसुद्धा छान बारीक वाटून घ्यायची. तर इथे वरईसुद्धा छान ग्राइंड करून घेतली आहे. हे पहा, बोटावर पीठ घेतल्यावर तुम्हाला अगदी स्मूथ लागेल इतकं छान बारीक करायचं. आता आपण ज्यामध्ये साबुदाण्याचं पीठ काढलं आहे त्यामध्येच हे वरई बारीक केलेली ती काढून घेऊ. तर आता इथे आपल्याला हे डोशाचं जे बॅटर आहे हे 5 ते 7 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. जितकं फेटणार ना तितकेच आपले डोसे चांगले जाळीदार होतील. तर या डोशाच्या बॅटरमध्ये मी आता अजिबात पाणी घालणार नाही, कारण ग्राइंड करताना मला जितकं पाणी हवं होतं तितकं मी घालून घेतलं आहे. आणि आपल्याला डोशासाठी जसं बॅटर पाहिजे अगदी हे तसंच आहे, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळसुद्धा नाही. आता यावर झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण डोशासोबत खाणारी उपवासाची चटणी बनवून घेऊ. उपवासाची चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतलं आहे पाव तुकडा ओलं खोबरं आणि तितके शेंगदाणे जे भाजून घेतले आहे, 3 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, थोडासा लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आता छान बारीक वाटून घेऊ. तर इथे मस्त अशी आपली चटणी तयार आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेत आहे, कारण खूपच चटणी घट्ट आहे. थोडी पातळ केली की डोशासोबत खायला मस्त लागते. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा फिरवून घेऊ. तर इथे मस्त अशी आपली उपवासाची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही अशीच न तडका देता सुद्धा खाऊ शकतात, पण मी इथे फक्त तेलामध्ये जिरं घालून छान त्याला तडका देऊन घेणार आहे. तर इथे मस्त तडका देऊन बनवलेली उपवासाची चटणी तयार आहे. 25 मिनिटं झाली आहे आणि पीठसुद्धा छान मुरलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि सर्व एकजीव करून घेऊ. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, डोसे बनवण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. जर या स्टेपला तुम्हाला असं वाटलं की पीठ खूप घट्ट झालं तेव्हा तुम्ही थोडंसं पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि इथे मी पाण्याचा आता अजिबात वापर करणार नाही, कारण डोसे बनवण्यासाठी अगदी व्यवस्थित असं आपलं हे पीठ तयार आहे. उपवासामध्ये नुसतं गोड खायला होत नाही, मग अशा वेळेस झटपट असे डोसे चटणी बनवली की चवसुद्धा लागते आणि बनवायला खूपच सोपे आहेत. तर इथे बॅटर तयार आहे. आता डोसे बनवायला घेऊ. पॅन गरम झाला की थोडंसं तेल घालून टिश्यू पेपर किंवा कपड्याने सर्व पॅनवर तेल लावून घ्यायचं. बरं का मंडळी, इथे मी तेल फक्त सुरुवातीला लावून घेत आहे, त्यानंतर पुन्हा पॅनला तेल लावायची गरज भासणार नाही. पॅन चांगला गरम झाला की गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आणि यावर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे टेम्परेचर मेंटेन होतं आणि डोसा पॅनला चिकटला जात नाही. आता यावर पळीने हे बॅटर सोडून जमेल तितकं पातळ पसरवून घ्यायचं.
पाहू शकता किती पातळ असं मी पसरवून घेतलं आहे. अजिबात पसरवताना कुठे चिकटलं नाही किंवा काहीच झालं नाही आणि डोशाला किती जाळी आली आहे. कोणी बोलणारच नाही हे उपवासाचे डोसे आहेत. प्रमाण परफेक्ट असलं ना की डोसे अजिबात बिघडत नाही किंवा त्याला अजिबात चिरासुद्धा जात नाही. आता वरची बाजू भाजली की यावर तेल किंवा थोडंसं तूप सोडायचं. इथे मी थोडंसं तूप लावून घेत आहे. तर इथे बघा याच्या कडासुद्धा आपोआप सुटल्या आहे आणि खरं सांगू ना तर आपले हे डोसे खूप नरम होतील. आता पलटवून घेऊ आणि छान भाजून घेऊ. इथे मस्त असा आपला पहिला जाळीदार डोसा तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व डोसे बनवून घ्यायचे. आता दुसरा डोसा सोडताना पॅनवर पाणी शिंपडून घ्या आणि बॅटर सोडून घ्या. प्रत्येक वेळी 2 ते 3 डोसे बनले की पॅनवर पाणी शिंपडायचं म्हणजे डोसे न चिकटता पटपट निघतात. तर इथे दुसरा सुद्धा डोसा तयार आहे आणि याला सुद्धा भरपूर जाळी पडली आहे. तर इथे आपले उपवासाचे सर्व डोसे तयार आहे. मी घेतलेल्या प्रमाणात मध्यम आकाराचे 7 ते 8 डोसे तयार होतात. तर इथे सर्व डोसे पहा किती मऊ लुसलुशीत बनले आहे. अजिबात कुठलाच डोसा आपला बिघडला नाही, चिरा पडला नाही किंवा असा वातडसुद्धा झाला नाही. छान नरम असा आपला डोसा बनला आहे. हाताने जर तुम्ही पूर्ण दाबला तरी पाहू शकतात पूर्ण एकत्र येत आहे, इतका आपला डोसा मऊ बनला आहे. तर मंडळी, उपवासाचे हे लुसलुशीत नरम डोसे आणि चटणी याची आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सुद्धा करून पहा आणि तुमचे डोसे कसे बनले हे मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.